सोशल मीडियावरील लोकप्रिय इन्फ्लुएन्सर आणि युट्यूबर ankita prabhu walawalkar हिने bigg boss marathi 5 मध्ये एंट्री केली. या सीझनमध्ये कोकण हार्टेड गर्ल राडा घालायला सज्ज झाली. आपण इथे कोणताही गेम प्लॅन घेऊन आलेलो नाही, पण ही ट्रॉफी घेऊन जाण्याचा मात्र नक्कीच प्रयत्न करू, असंही ती म्हणाली. मात्र एकीकडे तिने बिग बॉसच्या घरात एंट्री केली आहे, तर दुसरीकडे आपल्या प्रेमाची कबुली तिने सोशल मीडियावरती दिलेली आहे. तिने एक पोस्ट करत तिच्या प्रेमाबद्दल सांगितलंय. अंकिताने त्या व्यक्तीसोबत लग्न करायचं ठरवलं आणि तेव्हाच तिला बिग बॉस मराठीची ऑफर आली. तेव्हा या कार्यक्रमासाठी त्याच व्यक्तीनं तिला हिंमत दिली, असंही तिने लिहिलंय. ही पोस्ट अंकिताने बिग बॉसच्या घरात येण्यापूर्वी लिहिली होती. आता ती पोस्ट तिच्या टीमने शेअर केली. या पोस्टमध्ये तिने लिहिलंय, डिअर कोकण हार्टेड बॉय, रात्री 2 वाजता यशस्वी भव हे गिफ्ट घेऊन येणं रोमॅन्टिक समजू की काळजी? कारण बिग बॉसमध्ये जाण्यासाठी 2च दिवस बाकी उरलेत फक्त. खरंच आयुष्यात कोणीतरी यावं हे तुमच्या कपाळावरची नशिबाची रेषा सांगते, पण तुमच्या आयुष्यात कुणी थांबायचं हे तुमचे हृदय ठरवते. तू माझ्या आयुष्यात आलास आणि मला आयुष्याकडे कसं बघायचं हे शिकवलंस. तुझे शब्द माझी ताकद आहेत. तू हिमतीने माझ्याबरोबर उभा आहेस हे बघून आई देखील निश्चिंत आहे. तुझी सगळी वाक्य लक्षात ठेवून ह्या नवीन प्रवासाला सुरुवात करते. पुढे तिने असंही म्हटलंय की जेव्हा लग्न करू असं आपण ठरवलं आणि बिग बॉसची ऑफर आली, माझ्याकडे इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती होती. त्यात मी ठरवलं की तुला जे योग्य वाटेल ते करेन, पण तू म्हणालास माझा विचार नको करूस, मी आजही आहे उद्याही असेन, पण तू मेंटली नीट राहणार असशील तर जा, लवकर ये, पण जिंकून ये. आलीस की लग्न करू. फक्त जशी आहेस तशी वाग, जिंकण्यासाठी खोटं वागू नकोस, हरलीस तरी चालेल. हे सगळं लक्षात ठेवून जाते. लवकरच येईन, पण छान राहून येईन. तू तयारीला लाग. तुझ्याबरोबर 195 देश फिरायचे आहेत. फुलांची खूप आठवण येईल. येते, तुझीच गुणी पोरगी. अंकिताची ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होते. चाहते तिच्या या पोस्टवर लाईक आणि कमेंट्सचा वर्षाव करत आहेत. हे सगळं असलं तरी देखील अंकिताने या कोकण हार्टेड बॉयचं नाव किंवा त्याचा चेहरा अजूनही रिव्हील केलेला नाही. तुम्हाला काय वाटतं, कोण असेल हा? कळवा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये. रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.